पुढची बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. कांदा धोरण ठरवण्यासाठी सरकारकडून समिती गठीत करण्यात येते. कांदा धोरण समितीच्या अध्यक्षपदी पाशा पटेल यांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. या कांदा धोरण समितीमध्ये एकोणीस जणांचा समावेश करण्यात आलाय. शेतकरी आणि व्यापाऱ्यांची आर्थिक अडचण सोडवण्यासाठी कांदा धोरण समितीचा हा निर्णय असल्याचं कळतंय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी बातमी म्हणावी लागेल. कांदा धोरण ठरवण्यासाठी आता सरकारकडून एक समिती गठीत करण्यात येते आणि याच समितीच्या अध्यक्षपदी पाशा पटेल यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय एकोणीस जणांचा समावेश या समितीत असेल. शेतकरी आणि व्यापाऱ्यांची आर्थिक अडचण सोडवण्यासाठी ही समिती काम करेल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण कांदा धोरण ठरवण्यासाठी आता एक समिती असेल आणि तीच समिती हे धोरण ठरवेल. कांदा धोरण समितीच्या अध्यक्षपदी पाशा पटेल यांची नियुक्ती करण्यात आली. या संदर्भात मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. मोहसिन, ही समिती किती महत्त्वाची असेल धोरण ठरवण्यासाठी?
वर्षा, कांदा धोरण ठरवणं अत्यंत महत्वाचं होतं.
हम्म
अनेक दिवसांपासून याबाबत मागणी देखील होत होती आणि आपण जर बघितलं तर महाराष्ट्र म्हणजे कांदा निर्यातीमध्ये राज्याचा हा म्हणजे महाराष्ट्राचा वाटा हा चाळीस टक्के आहे आणि उत्पादनामध्ये चौतीस टक्के आहे.
हम्म
त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आहे आणि व्यापारी देखील आहे. आणि आपण जर बघितलं तर अनेक दिवसांपासून कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील हे अडचणीत आहेत. वेगवेगळ्या कारणांमुळे कधी कांद्याचा दर घसरतो आणि त्यामुळे अचानक ह्या सगळ्या गोष्टी घडतात आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अनेकदा अडचणीत येतो आणि त्याचा रोष जो आहे तर आपल्याला पाहायला मिळतो. असं बोललं जातात की या कांद्यामुळे सरकार देखील पडू शकतं. त्यामुळे कांद्याचं महत्व अत्यंत राज्यकर्त्यांसाठी महत्वाचं आहे आणि त्यामुळे या सगळ्या बाबा बाबी लक्षात घेता आता कांदा धोरण ठरवण्यासाठी एक समितीची घोषणा जी आहे करण्यात आलेली आहे.
हम्म
तसा शासन आदेश देखील सरकारकडून काढण्यात आला आहे आणि या कांदा धोरण समितीच्या अध्यक्षपदी पाशा पटेल असणार आहे. एकूण एकोणावीस सदस्य या सगळ्या समितीमध्ये असणार आहेत. यात शेतकरी आणि कांदा उत्पादक व्यापाऱ्यांची जी आर्थिक आर्थिक अडचण आहे ती सोडवण्यासाठी ही सगळी जी विश्लेषण असेल किंवा या सोडवण्यासाठी हे सगळे प्रयत्न ही समिती करणार आहे. आणि या समितीकडून जी आहे तर कांद्याचा साठवणूक विस्तार असेल, निर्यात असेल, बाजार सुधारणा, बाजारामधील सुधारणा असेल, शेतकरी कल्याण उपाय असेल, या सगळ्या गोष्टी केंद्रित करण्यासाठी जे आहे तर ही समिती काम करणार आहे आणि काम करणार आहे आणि वेगवेगळ्या बाबी जाणून घेऊन शेतकऱ्यांच्या अडचणी कशा सोडवता येईल यावर ही समिती काम करणार आहे आणि त्याचा शासन निर्णय आज जे आहे तर काढण्यात आलेला आहे. वर्ष.
मोहसिन, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.